नमस्कार मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट राज्यातील आजच्या घडामोडी ज्या की शेतकऱ्याशी निगडीत आहेत यावर आज आपण लक्ष देणार आहोत. प्रत्येक अपडेट ही एक ते दोन वाक्यात देण्याचा प्रयत्न असून या यासाठी आता अपडेट पाहूया. नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्याची धडपड. ई पीक पाहणी करण्यासाठी करावी लागते मोठी कसरत. ई पीक पाहणी असेल तरच नुकसान भरपाई मिळणार ही अट. पीक विम्याचे सोमवारी होणार वाटप हे बारा जिल्ह्यातच होणार असून उर्वरित जिल्हे मंगळवारी वा वाटप होणार असून दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप होणार. शेतकऱ्यांना कांदा जाळ उभारणीसाठी मिळणार पन्नास टक्के अनुदान. पाच ते पंचवीस मेट्रिक टनासाठी पन्नास टक्के अनुदान. महाडीबीटी फार्मर पोर्टलवर या योजनेसाठी अर्ज सुरू. नमो शेतकरीचा हप्ता हा येत्या सहा ते सात तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर येणार. अजितदादांनी याबाबत दिला ग्रीन सिग्नल. वन्य प्राण्यांना शेतातून पळवून लावण्यासाठी शेतकऱ्यांनी लढवली शक्कल. शेतात उभे केले वाघाचे कटआउट. डुकरे आणि इतर प्राण्यांपासून झाली सुटका. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यापेक्षा विमा कंपनीलाच झाला जास्त फायदा. शेतकऱ्यांना पन्नास कोटी मिळाले आणि विमा कंपनीला सदुसष्ट कोटीचा नफा. शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानावर कडबाकुट्टी मशीन वाटप होणार. दोन एच पीच्या कडबाकुट्टीला पन्नास टक्के अनुदान. महाडीबीटी पोर्टलवर योजनेसाठीचे अर्ज भरावे लागणार. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा सहा ते सात तारखेपर्यंत खात्यावर येणार. वाढीव एकवीसशे रुपये याबाबत अद्यापही कोणताही निर्णय नाही. शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज लवकर मिळवण्यासाठी प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्रे उभारली जाणार. राज्य शासनाकडून नऊ कोटी सत्याहत्तर लाख खर्च केले जाणार. कर्जमाफीसाठी लागणाऱ्या निकषाची चाचपणी सुरू. पात्र लाभार्थी कसे ठरवायचे याबाबतची चाचपणी सुरू. समिती काम करत असल्याची माहिती. चंद्रपूर जिल्ह्यात शेतकऱ्यासाठी कृषी समृद्धी योजना राबवण्यास झाली सुरुवात. शेतकऱ्याच्या उत्पन्नवाढीसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसपासून ही योजना राबवली जाणार. राज्यात पावसाचा जोर ओसरत असला तरी काही ठिकाणी मध्यम ते भारी पाऊस होण्याची शक्यता. विदर्भासह मराठवाड्यातही पावसाची शक्यता. तर मित्रांनो, आजच्या या माहितीसह येथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.